समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
आजकाल स्वतःची मुले कर्तबगार आणि सुसंस्कृत असणं ही मोठी मनुष्याची संपत्ती आहे, असं मत जाधववाडी माण येथील सेवासूर्य गुरुकुल आश्रमाच्या संचालिका मनीषा घाडगे खांडे यांनी व्यक्त केलंय. पळशी तालुका खटाव येथील दिवंगत सामाजिक कार्यकर्ते विठ्ठल आबाजी देशमाने यांच्या स्मरणार्थ आयोजित कार्यक्रमात त्या बोलत होत्या. हरिभक्त पारायण घाडगे म्हणाल्या, आपल्या घरात जन्म झालेलं मूल भविष्यात कसं वागेल याची कोणालाच खात्री नाही. त्यातली त्यात आई वडील इतर ज्येष्ठ मंडळींचे विचार आचार चांगले असतील तर मुले चांगली घडतात. आजकाल मुलगा चांगला शिकून नोकरी उद्योग व्यवसाय करूनही निर्व्यसनी असेल तरच त्याचं लग्न लवकर जुळतं, अन्यथा मुलींच्या वाढत्या अपेक्षेमुळे अनेकांचे विवाह रखडत आहेत. यावेळी त्यांनी सेवासूर्य आश्रमाच्या माध्यमातून गोरगरीब निराधार मुलांच्यासाठी सुरू असलेल्या आध्यात्मिक कार्याची माहिती सांगितली. हरिभक्त पारायण विजय शिंदे लोणीकर यांनी मनोगतात देशमाने कुटुंबियांच्या माध्यमातून सुरू असलेल्या सामाजिक बांधिलकीच्या उपक्रमाचं कौतुक केलं. तसेच वडिलांच्या स्मरणार्थ भजन कीर्तनाचे आयोजन करणं आदर्शवत असल्याचं सांगितलं. यावेळी धनंजय क्षीरसागर यांचंही मनोगत झालं. भीमराव शिंदे उंची ठाणे, राजू चिंचकर करवडी यांनी गायनाची तर रामकृष्ण शिंदे लोणीकर यांनी पखवाज वादनाची साथ केली. शंकर देशमाने, विष्णू देशमाने संयोजकांनी स्वागत केलं. कार्यक्रमात सांगली जिल्हा शिवसेना अध्यक्ष, महाराष्ट्र लिंगायत तेली समाजाचे नेते संजय विभुते, सातारा जिल्हा बँक व्यवस्थापक सुजित शेख, अखिल भारतीय शिक्षक संघाचे कोषाध्यक्ष सिद्धेश्वर पुस्तके, सातारा शिक्षक bank chairman Rajendra Borate, vice chairman Shahaji Khade, हरिभक्त पारायण रमेश महाराज, हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर महाराज, हरिभक्त पारायण पोपट तात्या, हरिभक्त पारायण पोपट जाधव, हरिभक्त पारायण आनंद रोमन, पश्चिम महाराष्ट्र प्रांतिक अध्यक्ष संदीप मुढेकर, सातारा जिल्हा लिंगायत अध्यक्ष राजेंद्र लोखंडे, सुधाकर बेंद्रे, हरिभाऊ देशमाने, मानखटाव अध्यक्ष नितीन चिंचकर, सुरेंद्र गुदगे, सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे जिल्ह्यातील समाज बांधव, विविध सामाजिक संस्थेचे आध्यात्मिक सेवा केंद्रातील पदाधिकारी, भजनी मंडळ पळशी, मौजे वडगाव, टोप संभापूर ग्रामस्थ सेवानिवृत्ती संघटना पदाधिकारी, पंचायत समितीचे माजी सभापती संभाजी कदम, शिवाजीराव पवार, शिक्षक संघाचे अध्यक्ष प्रमोद खाडे, राजेंद्र बागल, धनंजय चिंचकर, श्री नागमल आदींसह शेकडो हितचिंतक उपस्थित होते.
वडील आदरणीय अण्णा यांच्या प्रथम पुण्यतिथी निमित्त आपणाला निमंत्रण दिल्यानंतर आपण सर्व इथं वेळेवर खरोखर आला, मन भरून आलं. असा देह लाभावा, देहाचा चंदन व्हावा, आयुष्य संपले तरी सुगंध दरवळत राहावा. अशा प्रकारे कृपा क्षेत्राखाली असणारे वैकुंठवासी हरिभक्त परायण सुभाष महाराज घाडगे यांचा सव्वीस ते सत्तावीस वर्षीचा फार मोठा सहवास सव्वीस वर्षापूर्वीपासूनचा सहवास हा कायम जपण्याचं काम त्यांच्या कन्या हरिभक्त परायण मनीषा महाराज यांनी कीर्तन रूपी आपल्या सेवेतून खरोखर संपन्न केले. खरोखर मन भरून आलं. एक चांगलं व्यक्तिमत्व आध्यात्मिक क्षेत्रातलं की ज्यांची दिंडी कोळेवाडी ती पंढरपूर अत्यंत मोठ्या दिमाखात हजारो भाविक भक्तासह जात असते आणि त्याचा रथ पूजनाचा मान सुभाष भाऊ गेली वीस ते बावीस वर्ष मला देतात. मला खरोखर याचा फार आनंद वाटतो की त्या शाळेवर मला शैक्षणिक सेवा करण्याची संधी मिळाली. त्याचबरोबर हरिभक्त परायण विजय महाराज शिंदे यांचाही गेली वीस वर्ष झाले यांचाही सहवास माझ्या परिवाराबरोबर आहे, त्यांचा खूप आशीर्वाद आहे. आणि अशा दोन्ही आध्यात्मिक क्षेत्रातील महान लोकांचा कुटुंबावर माझ्या असणारे प्रेम आणि हे प्रेम कायम जपण्याचं काम हे दोन्ही कुटुंब करत आहेत. आज त्यांच्याबरोबर कोळीवाडीतील भरपूर अशी त्यांच्यावर भाऊंच्यावर साथ देणारी खरोखर आध्यात्मिक मंडळी आलेली आहेत. वारकरी संप्रदायातील मौजवडगाव, टोप, संभापूर इकडली भजनी मंडळी आलेली आहेत. लिंगायत समाजातील सर्व सातारा जिल्हा लिंगायत बहुउद्देशीय संस्थेतील सर्व जिल्हा डायरेक्टर आपणही सर्व आलेले आहेत. मान खटावातील सर्व लिंगायत समाजातील विविध सामाजिक ट्रस्ट मधले भरपूर असे सर्व संचालक मंडळी, विविध पदाधिकारी, विविध गावचे पोलीस पाटील, विविध गावचे सरपंच आपण या कार्यक्रमासाठी वेळात वेळ काढून आलेला आहे. आमचे सर्व पाहुणे मंडळी आलेले आहे. मन भरून आलं, कारण अण्णांनी शून्यातून कसं विश्व निर्माण करायचं असतं हे मला लहानपणापासून शिकवलं आणि आज केवळ त्यांच्या आशीर्वादानं मी कणखर उभा आहे आणि तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे म्हणूनच हे सर्व आहे. मला खरोखर आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. आणि माझ्यानंतर पोपट तात्या एक बोलणार.
होते जे सात्विक तयाचा हरेक वाटे देवा. यथामती यथावकाश दोन मिनिटं यथामती यथावकाश अभंगाचं चिंतन तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न केला. जे काही चुकीचं असेल ते तुमच्या सर्वांची बालकही समजून पोटात झालं. जे काही योग्य असेल ते माझे वडील श्री गुरु वैकुंठवासी हरिभक्तपरायण सुभाष महाराज गाडगे भाऊ यांचे आशीर्वाद व यांची शिकवण असेल. मी पहिल्यांदाच सांगितलं की विजय महाराजांचं आमच्या कुटुंबावर अतिशय जास्त प्रेम आहे. त्यांनी माझ्यावर लहान बहिणीसारखं प्रेम केलं. आणि देशमाने गुरुजींबद्दल तर मी सांगितलं की मी त्यांच्याकडे पहिली ते चौथी शिकली आहे. दोन मिनिटं दादा, पहिली ते चौथी मी त्यांच्याकडे शिकली आहे आणि आज त्यांच्या वडिलांच्या पुण्यस्मरणानिमित्त त्यांनी मला इथे बोलवलं. अतिशय साज आणि मवाळ, मिथिले आणि रसायन, शब्द वैशी कल्लोळ अमृत असे दोन व्यक्तिमत्व आमचे विजय महाराज असतील, आमचे सर असतील.
त्याच्यानंतर आजच्या कीर्तनाला आवर्जून आमच्या मंडळाचे अध्यक्ष हरिभक्त परायण बबनराव देशमुख शेठ सपत्नीक व सकुटुंब सगळेजण आले, त्याच्याबद्दल धन्यवाद. इतके सुंदर एक एका होनी बळी रे, अतिशय छान महाराज. म्हणजे तुमचा माझा पहिलाच पहिलीच भेट असेल, पण अतिशय छान. माझ्यासोबत माझे सहकारी आमचे पोपटताते असतील, आमचे बाबूशा महाराज असतील, आमचे आनंदाबा असतील, माझे मोठे बंधू ज्ञानेश्वर दादा असतील, हे सगळेजण आले. तुम्ही इतकी सुंदर छान श्रोते वर्ग मंडळी. आणि सरांचा स्वभाव कसा असेल म्हणजे मी त्यांना गुरुजीच म्हणते अजून पण, सर आत्ताच्या पिढीनं पडलं असेल, आम्ही गुरुजी म्हणायचो. आणि गुरुजींचा आणि बाईंचा स्वभाव कसा असेल हा जमलेला समाज सांगतोय. त्यांचं प्रेम, त्यांची आपुलकी म्हणून हा इतका समाज आलेला आहे. सगळेजण सरांच्या कार्यक्रमासाठी आल्याबद्दल धन्यवाद. जाता जाता आवर्जून एक गोष्ट सांगते की वारकरी संप्रदायाची सेवा करण्यामध्ये आमची ही चौथी पिढी कार्यरत आहे. माझे पंजोबा, माझे आजोबा, माझे वडील, माझा भाऊ आणि मी आम्ही कीर्तन करतो. इंचगिरी संप्रदायाची धुरा भाऊसाहेब महाराजांच्याकडून शंकर महाराज रसाळांकडे आली आणि शंकर महाराज रसाळांकडून आमच्या संपूर्ण पिढीला आली. आणि ही सेवा करत असताना ह्या जागेवर उभं राहण्याची माझी योग्यता, माझी लायकी नाही, पण तुमच्या सर्वांच्या प्रेमाखातीर आज मी इथे उभी आहे. मी शिकली आहे किती कीर्तनाच्या माध्यमातून मला माहिती नाही, मी गायन किती शिकली आहे मला माहिती नाही, पण मी खरं सांगू हा आशीर्वाद आहे बरं का महाराज. आणि ह्या आशीर्वादाचा फळ आहे म्हणून मी आज इथं उभी आहे. शिक्षण असेल वाद नाही, पण आशीर्वादाचं फळ आहे म्हणून मी इथं उभी आहे. त्यांचा माझ्यावर आशीर्वाद आहे. जाता जाता आवर्जून एक गोष्ट सांगेल, माझ्या लग्नाला अठरा वर्ष झाली, पण अठरा वर्ष होऊन सुद्धा मला मूल बाळ होत नव्हतं. माझे वडील मला म्हणले की बाळा तुला एका मुलासाठी रडावं लागतंय ना, मी तुला वीस मुलांची आई करतो. निढळच्या समोर जाधववाडी नावाचं गाव आहे, तिथं वीस मुलं मी मोफत सांभाळते आणि ती मुलं मला आई म्हणतात. कीर्तनाच्या माध्यमातून येणारी पै न पै मी त्या मुलांच्या भविष्यासाठी खर्च करत असते. माझे वडील मला म्हणायचे का एका मुलासाठी तुला रडावं लागलंय ना, वीस मुलांसाठी तू आयुष्यभर असशील. ते आज या जगात आणि आणखीन त्यात पाच मुलं वाढले, पंचवीस मुलं झालेत. आज ते ह्या जगात नसले तरी त्यांचा माझ्यावर उपकार आहे. आज त्यांनी मला पंचवीस मुलांची आई करून ठेवले. मी भाऊंना म्हटलं, भाऊ जर माझा मुलगा असता तर मी त्याच्याकडून पैसे घेतले असते का? ही मुलं मला आई म्हणतात ना, मी या मुलांकडून एकही रुपया घेणार नाही. आज गोरगरिबांची पंचवीस मुलं मी मोफत सांभाळते, हा त्यांचा आशीर्वाद आहे. तुमच्या सर्वांची त्या कार्यासाठी आशीर्वादाची अतिशय गरज आहे. तुम्ही सर्वांनी मला इथं बोलवलं त्याच्याबद्दल धन्यवाद.
स्मरणार्थ इथं उपस्थित आहात ते कैलासवासी विठ्ठल आबाजी देशमानी अण्णा. अण्णांच्या प्रथम पुण्यस्मरणार्थ आपण इथं आलो. खरं तर गेल्या दीड दोन वर्षापूर्वी अण्णांच्या आम्ही सहस्त्रचंद्र दर्शन सोहळा आम्ही एक्क्याऐंशी साजरी केली. इथं सर्व मंडळी उपस्थित होतेच. सर्वांनी अण्णांच्या जीवनाचा आढावा घेतला होता. खरं तर ज्यांचं प्रथम पुण्यस्मरण असे कैलासवासी अण्णा, शून्यातून विश्वनिर्माण असं त्यांच्या आयुष्यात म्हणावं लागेल असं मी ऐकलंय. यांचं मूळ गाव कोणतं मला माहित नाही, परंतु रेणावी शेजारी, बरोबर कसं रेणावी सरांचे जन्मभूमी तसे रेणावी आहे. आणि रेणावीमध्ये अण्णांनी सायकलचं दुकान, इथंच सायकलचं दुकान, सायकलच्या म्हणजे पंक्चर पासून सुरुवात केली आणि मुलांना घडवलं. दोन्ही मुलं असतील, त्यांच्या कन्या असतील चांगल्या ठिकाणी. आणि अण्णांनी दोघांनी उभयतांनी आज त्यांची धर्मपत्नी आईसाहेब उपस्थित आहेत. आपल्यामध्ये अण्णा जरी नसले, अण्णांनी जीवनामध्ये या मुलांना घडवलं. चारही आमच्या हरिभक्तीपरायण मनीषाताईंनी कीर्तना सुरुवातीला सांगितलंच, चारही मुलं सरकारी नोकरीत घालणं इतकं सोपं नाही, परंतु चौघही म्हणजे दोन्ही सुना आणि दोन्ही मुलं त्या अण्णांचे सरकारी सेवेत आहेत. आणि त्यांनी कृतज्ञता म्हणून आपण पाहतोच दरवर्षी सर शिवरात्रीचा महाशिवरात्रीचा कार्यक्रम मोठ्या दिमाखात करतात, कारण सरांचं नावही शंकर आहे आणि तेही लिंगायत समाजात, तेली समाजात आहेत. मगाशीच कीर्तनाच्या अगोदर तेली समाजाचे एक नेते, महाराष्ट्र राज्याचे नेते येऊन गेले बापू. खरं तर या कुटुंब, काही कुटुंब मी नेहमी कीर्तनातून सांगतो आदर्श कुटुंब असतात, त्यातलं हे एक देशमाने कुटुंब म्हणजे एक आदर्श कुटुंब आहे. आणि या आदर्श कुटुंबामध्ये अण्णांनी हे घडवलेलं, अण्णांचा मी सहस्त्रचंद्र दर्शन सोहळा ज्यावेळेस केला, अगदी साधे व्यक्तिमत्व, म्हणजे एवढ्या मोठ्या कार्यक्रमात हुरळून पण गेले नाहीत आणि खचले पण नाहीत. खरं तर आम्हाला वाटलं नाही त्यावेळेस अण्णा जातील. मी अण्णांना अंत्यसंस्कार विधी करताना आलो होतो, तरी या गावात जागा शोधली आधी, म्हणजे पहिल्यांदाच या कुटुंबातलं व्यक्ती जाणं म्हणजे स्मशानभूमी सुद्धा त्यांच्यासाठी नव्हती, गावानं जागा दिली.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी रविराज महामुनी, पळशी. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.